त्याचं प्रणव पाटील, गाव त्याचं करुंगळा, शंकर हायस्कूलचे. गेल्या गेल्या मात्र खोट्यात पट काढलेला आहे, खोट्यात.
चंद्रकांत रामचंद्र पाटील रानवा धाबा, आपण माईक जवळ या. श्रीकांत, आपण माईक जवळ या.
या बाजूला मात्र सुंदर
आपण माईक जवळ या.
हात हात हात. राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनवणारे पत्रकार, अन्यायावर वार आणि न्यायाला आधार देणारे पत्रकार. हा. मला सांगितलं, कोकणचा कोहिनूर सबशेकातील प्रणव पाटील कुणालवरती मात्र कब्जा घेतलेला आहे. पण माणूस जर एकटाच पुढे गेला एकटाच, तर त्याचा फक्त विजय होतो, पण सर्वांना सोबत घेऊन गेला तर त्याचा जय जयकार होतो. आज आखाड्यावरती विराज अल्कोहोल लिमिटेडचे चेअरमन विराज नायक गायकवाड सरपंच साहेब, हात वरती करा. माननीय अभिमन्यू अण्णासो गायकवाड, हात वरती करा. आदरणीय आयुक्त साहेब, ऐकताय का? माजी लोकप्रिय आमदार, आपल्या सांगली जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष, विश्वास उद्योग समूहाचे नेते, माजी आमदार मानसिंगरावजी नाईक भाऊंचे सुपुत्र. मला सांगितलंय सम्राट भैयांनी, विराजदादाने आपल्या चिखलीला जन्मभूमीत फार मोठं मैदान पार पाडलं. असं नेतृत्व आपुलकीचं, नेतृत्व विश्वासाचं, नेतृत्व जनसामान्यांचं, शिराळा वाळवा तालुक्याच्या विकासाचं, गोर गरीब जनतेच्या हिताचं, माननीय विराजदादा नाईक, हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा त्यांच्या समोर. दोन कुस्त्या आखाड्यावरती लागलेल्या आहेत, लय चांगल्या. तिकडे मात्र चकार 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 चालू झाले. जरा टाळी वाजवा ना, टाळी ह्या कुस्तीला. प्रसाद कुस्तीत हात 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 घ्या प्रणव. मैदान जरा इकडे उताळ आहे. वरती मान्यवर मंडळी अजून सुद्धा उपस्थित होणार आहे. पत्रकार बंधूंनी मात्र लेखण्या तयार ठेवलेल्या आहेत. आतले लाव का बाहेरले लाव, आतले लाव का बाहेरले लाव चालू आहे. प्रसाद, ही कुस्ती कोणी जोडल्या? कुस्ती जोडणाऱ्याचं प्रसाद कौतुक बरं का? विशेष कौतुक. आनंदा काळे, लक्ष्मण काळे, बाळू काळे, राज काळे, मानसिंग काळे, मंगेश काळे, अख्खं खानदान पैलवान आहे. हो, नंबर नाही की नंबरात नाही, वैयक्तिक आहे. आणि प्रणव पाटील साठी जरा टाळी होऊन द्या, टाळी. हा कुस्ती बरोबर सुटली.